6 वर्षानंतर भाजपला सोडचिठ्ठी देत गोंदियाचे माजी आमदार सुरेश कुथे हे आज ठाकरे गटात प्रवेश करून घरवापसी करणार आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thackeray यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. 2018मध्ये रमेश कुथे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला होता. त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. 1995 आणि 1999 अशा 2 टर्म सुरेश कुथे हे शिवसेनेच्या तिकिटावर विधानसभा निवडणूक जिंकले आहेत. त्यानंतर ते काही काळ राजकारणातून अलिप्त होते. गेल्या काही दिवसांपासून ते राज्यातील भाजप नेत्यांवर नाराज होते. मध्यंतरी त्यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेतली होती. त्यावेळी काँग्रेसमध्ये जाणार अशी चर्चा होती, पण त्यांनी shivsena ठाकरे गटात घरवापसी करण्याचा निर्णय घेतलाय. 2019च्या विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडून उमेदवारी मिळेल अशी आशा कुथे यांना होती, पण त्यांना भाजपकडून डावलण्यात आलं. त्यामुळे ते नाराज होते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची नागपूरमध्ये विदर्भातील 6 विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी इतर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या लांब रांगा लागल्या आहेत. त्यांचे आम्ही स्वागत करू. त्यातील 5-6 जण पुन्हा जातील, पण अन्य लोक थांबतील. या विधानामुळे कुथे यांना आगामी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळेल की नाही याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा आणि माझा निकटचा संबंध आहे. काही वर्षांपूर्वी नाना पटोले यांची भेट झाली होती. आमच्या पक्षात तुमचं स्वागतच आहे असं ते म्हणाले होते. भाजप पक्षात घेतात पण त्या ठिकाणी सन्मान मिळत नाही, त्यामुळे भाजपला रामराम ठोकत आहे असं कुथे यांनी काही दिवसांपूर्वी म्हटलं होतं. आता ते ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. uddhav thackeray त्यांना गोंदिया मतदारसंघातून पुन्हा मैदानात उतरवणार का हे आता लवकरच समजेल. Bureau report, Maharashtra news 24.